गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एक छान घटक पाहणार आहोत. हा घटक आपण इयत्ता पाचवी आणि चौथीसाठी आधी बघितलेला आहे, चौथी, पाचवी व सहावीच्या इयत्तांसाठी. पण पुन्हा एकदा आपण हा घटक करत आहोत अभ्यासासाठी. तो अगदी दुसरी तिसरीच्या मुलांपासून सर्वांनाच उपयुक्त ठरेल असा आहे. ठीक आहे, म्हणजे काही सोप्या उदाहरणांपासून आणि त्याच्यापासून आपण जाणार आहोत. घटक खूप छान आहे, सर्वच परीक्षांना असतो. टीईटी पासून तुमच्या तलाठी असेल, पोलीस भरती असेल, सगळ्या परीक्षांना. ठीक आहे, हम्म सगळ्याच परीक्षांना आहेत, अगदी बँकेच्या परीक्षांना सुद्धा. हा बँकेच्या ज्या I B P S असतात ना, त्याच्यासाठी सुद्धा या घटकांमधले प्रश्न असतात. ओके, आपण घटक समजावून घेऊ. समोर बघा, घटक आहे प्रतिबिंब किंवा प्रतिमा, आरशातील प्रतिमा. तुम्ही स्वतः एखादा अक्षर लिहून त्यानंतर समोर आरसा धरला तर ते तुमच्या लक्षात येईल, किंवा आरसा आपण असं जर कागद धरला तर त्याच्या शेजारी आरसा धरावा लागेल, कारण आरसा बाजूने असतो, इमेज कशी होते ते आपल्याला समजून घ्यायचे आणि त्याच्यावरचे प्रश्न. ठीक आहे, घटक आवडल्यानंतर लाईक करा, आत्ताच नाही. ओके, आरशातील प्रतिमा, आकृत्या, अंक आणि अक्षर. या प्रतिमेमध्ये आपण काय पाहणार आहोत बघा. प्रतिमेमध्ये आपण अंक पाहणार आहोत, अक्षरे पाहणार आहोत आणि त्याच्यासोबत आकृत्या सुद्धा पाहणार आहोत. ठीक आहे, म्हणजे अंक कसा बदलला जातो, अक्षर कशी बदलतात आणि प्रतिमा कशा बदलतात. तर हे बघत असताना काय करायचंय, यामध्ये आकृतीमध्ये एखादा अंक किंवा अक्षर प्रतिमेमध्ये कसे दिसेल हे मुलांनी ओळखून उत्तरपत्रिकेतील योग्य पर्यायाला गोल करायचे असते या प्रश्नात. आकृतीचे प्रतिबिंब आरशात कसे दिसते, उजवीकडील भाग प्रतिबिंबित होऊन डावीकडे दिसतो. शब्द बघा, उजवीकडील भाग. ठीक आहे, उजवीकडील भाग म्हणजे एक जर इमेज अशी घेतली आपण, अशी, हे अक्षर लिहिले, ह्याला काही अर्थ नाही, फक्त लिहिलेलं आहे. ओके, तर ही इमेज तिकडे जाताना काय होईल, ही इमेज तिकडे जाताना काय होईल. आता हा इकडचा कोणता भाग आहे, डावीकडचा, आपण असं धरू. ठीक आहे, डावीकडचा भाग आहे, आरसा इथे आहे. हा ही जी आकृती असते ना, ही उभी दांडी आणि ज्याला अशा रेषा काढलेल्या असतात, याला आरसा समजायचा. डावीकडचा भाग तिकडे जाताना उजवीकडे येतो. माझे शब्द लक्षात घ्या, डावीकडचा भाग तिकडे जाताना उजवीकडे येतो. बदल कसा होईल ते समजून सांगतो. सरळ रेषा आहे ती सरळच राहील, उभी रेषा आहे मध्य भागात आहे ती तशीच राहील. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जो भाग आहे ना, हा हा जवळ येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. हा इकडचा भाग असा इकडे झोपला जाईल, असं धरा तुम्ही, शब्द बघा, झोपला जाईल, इकडचा भाग इकडे झोपला जाईल. म्हणजे ही दांडी जी आहे इथली सुरुवातीची, ही इकडे गेली आणि त्याच्यानंतर हा जो अर्धवर्तुळाकार व होता ना, हा इकडून गेला. समजले? अशा प्रकारे ही आकृती तिकडे प्रतिबिंबित होते.
बरोबर आहे. आधीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असतील तर तुम्हाला ते आणखी क्लिअर होईल, नसेल तर यातही आपण आणखी क्लिअर करणार आहोत. ठीक आहे, चला हा भाग आपण तिकडे बघितला. अजून एक आकृती आपण काढून समजून घेऊ, मग उदाहरणांकडे जाऊ. बघा आता इथं मी एक चौकोन काढलेला आहे इकडचा तिकडं. तर समजा याला असं वर्तुळ काढलं, ओके, हा व आहे. तर आता मला सांगा, हा व डावीकडे आहे, तिकडे जाताना काय होईल? काय होईल? हा जो व आहे ना इकडचा तिकडे जाईल, सरळ सरळ इकडून जाईल. आलं लक्षात? इकडची बाजू तिकडून झोपली जाईल. समजलं? आता जर लक्षात आलं असेल तर व्हेरी गुड. पुढचा मुद्दा बघू. बघा मग आता ह्याच्यामध्ये काय होतंय, आकृतीमध्ये आरशात प्रतिबिंब कसे दिसते? उजवीकडील भाग, परत शब्द लक्षात घ्या, उजवीकडील भाग प्रतिबिंबित होऊन डावीकडे दिसतो आणि आकृतीचा डावीकडील भाग हा प्रतिबिंबित होऊन उजवीकडे दिसतो. ठीक आहे. आकृती प्रतिबिंबासाठी आकृतीच्या उजवीकडे अशा तिरप्या रेषा उभ्या केलेल्या असतात. ह्या मी आधी दाखवल्या तशा रेषा दाखवल्या असतात. त्याचप्रमाणे अंक आणि अक्षरांच्या बाबतीतही प्रतिबिंबित आकृती ओळखता येईल. हे आपण खालील स्पष्टीकरणावरून समजून घेऊ. ओके, चला आपल्या समोर स्पष्टीकरण आहे. हाच बाण आहे, हा बाण मी आता तुम्हाला इथे काढून दाखवतो. ठीक आहे, बघा इथं काढून दाखवतो. बाणावरनं थोडं लवकर समजतं. ठीक आहे, बाणावरनं विद्यार्थ्यांना उदाहरणं लवकर समजतात. आरशातली इमेज आहे. ह्याच्यानंतर ही आकृती कागदावर कशी करायची याचा मी घटक दिलेला आहे. कागदावर घडी मारून अगदी सोपा आहे, तो पण समजून सांगाल. ठीक आहे, या त्याच्यात समजून सांगतो. <clears throat> बघा आपल्याला इथं घेतलंय आपण, हा धनुष्य बाण आहे, याचं टोक कुठे आहे? ही तुमची डावी बाजू आहे, मी इथं डावी लिहितो. ओके, तुम्ही स्क्रीनवर बघत असताना ही तुमची डावी आहे आणि ही तुमची उजवी आहे. ठीक आहे, आता ह्याच्यानंतर बारकाईने लक्ष द्या, फक्त काय सांगतोय त्याच्याकडे. ही तुमची उजवी आहे, तिकडे जाताना काय होणार आहे, हा जो पॉइंट आहे ना इथून सुरुवात करायची. हा पॉइंट आधी येईल आणि त्याच्यानंतर ह्या बाणाची शेपटी तिकडे जाईल. झाला तुमचा धनुष्यबाण. आलं लक्षात? म्हणजे याचं टोक आहे ना, त्या टोकाने उलट सुरुवात करा. डावीकडची बाजू तिकडे झोपवायची, सरळ हा त्रिकोण इकडे नेला, याचा हा पॉइंट सुरू केला आणि शेपटी त्याला जोडून दिली. हे झालं याचं उत्तर. अत्यंत सोपं असतं, अजिबात अवघड नाही. ठीक आहे, मग आता पानावरती मी तुम्हाला काय करायचं सांगतो. तुम्ही आता कोरं पान असेल ते घ्या. ठीक आहे, ओके, कोरं पान घ्यायचं आणि त्या पानाला घडी मारायची. घडी तुम्ही पान घेतलं नसेल, व्हिडिओ पॉज करा, कागदाचं पान घ्या आणि त्याच्यावरती एक घडी मारा. ठीक आहे, व्हिडिओ पॉज काढला असेल तर आपण पुढे जाऊ. आता आता बघा, मी हाच धनुष्यबाण इथं लिही काढतोय, काढलाय.
ही आकृती तुम्ही घडी मारलेली आहे बाणाला, अशी ही केली. आधी तुम्ही आकृती काढून घ्या आणि आता मागच्या बाजूने त्या पानाची घडी दुमडवा. मागून तुम्हाला जे उमटलंय ना ते तुमचं उत्तर आहे. मागून जे उमटलंय ते तुमचं उत्तर आहे. ओके, चला बघा आता तुमच्या समोर मी कागद घेतलेला आहे. ओके, कागदाची कृती त्याच्यावर समजून सांगतो, खूप सोपं आहे. कागद आहे सरळ आहे तुमच्यासमोर, हा उघडला आहे, ह्याला घडी मारलेली आहे, आलंय लक्षात? उघडला आणि त्याच्यानंतर हा बाण काढला, बरोबर. मी कागदाच्या डाव्या बाजूला बाण काढलेला आहे. कुठं काढलाय? डाव्या बाजूला बाण आहे. ओके, मग आता हा डाव्या बाजूचा बाण आहे, मी इकडून आकृती व्यवस्थित काढून घेतली आणि कागदाला घडी मारली. ठीक आहे, ही इकडून घडी मारल्याबरोबर आता तुम्हाला ते मोबाईलमध्ये दिसणार नाही. मी काय सांगतोय, ज्यांना दिसलं त्यांना ठीक आहे, नाही दिसणार, पण तुम्ही काय करायचे, आधी कागद घ्यायचा, त्याला मधोमध घडी मारायची, त्याच्यानंतर अशी आकृती काढायची आणि मग कागद दुमडायचा. हे तुमचं मागच्या बाजूचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. हा जो बाण आहे ना, हा धनुष्यबाण जो मी इथं फिरवला ना, हे बघा, हा हा हे उत्तर तुम्हाला इथं मिळणार आहे. ओके, म्हणजे हा धनुष्यबाण तुमचा असा तिथं गेलेला दिसेल, हे उत्तर इथं मिळेल. आलं लक्षात? ओके, कागदाच्या सहाय्याने तुम्हाला समजून सांगितलं. हा, तुम्ही स्वतः करून बघा. दुसरी आकृती घेऊ आपण, आता पुढे जाऊ. चला बघा, आता आपण कागदाच्या सहाय्याने आकृती समजावून घेतली. इथं आपण तेच तेच जे उत्तर आहे, आता तुम्ही उत्तर शोधायचे. बघा, हे उत्तर येईल का? नाही. हे तर खाली आहे, हे येणारच नाही, हे तर खाली आहे, नाही. मग तुम्ही जर उत्तर केलं असेल तर तुमचं उत्तर ऑप्शन नंबर चार येईल. समजले? आलं लक्षात? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. याच्यात सुद्धा तुम्ही काय करायचंय, कागदावर करू शकता आणि परीक्षेतही तुम्हाला करता येईल. परीक्षेत सुद्धा कागदाला काहीच अडचण नाही. कच्च्या कामाचा जो कागद आहे ना, त्याच्यावर तुम्ही आकृती करायची. तुमच्याकडे कच्च्या कामाचा कागद असतो पेपरमध्ये, त्याच्यावरती घडी इकडच्या बाजूने डाव्या बाजूने मागच्या पानावरती काढायचं, त्याच्यावर आकृती काढायची आणि घडी मारायची. आरामशीर प्रश्नाचं उत्तर लगेच येतं, निश्चिंत. आणि कागदाच्या ह्याला सुद्धा ते पाण्याच्या आकृतीला पण तसंच करायचंय, मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पाण्याला सुद्धा खालून घडी मारायची. ठीक आहे, चला आता इथं बघू. एक उत्तर परीक्षेत काढताना काहीच अडचण नाही. ठीक आहे, हा एक काढलेला आहे, मी थोडासा जाडसर काढतो. हम्म बघा इथं आता दिसतंय, हा एक आहे. आता मला सांगा इकडच्या बाजूला जाताना काय होणार आहे, काय होईल इकडच्या बाजूला जाताना? ही जी बाजू आहे ना त्याची ती तशीच राहील, ही जी बाजू आहे ती तशीच राहील आणि हे जी इकडची आहे ती तिकडे जाणार, हा बाण इकडे जाणार. अशा प्रकारे हा एक येणार आहे. मग अशा प्रकारचा एक कुठे आहे? इथे आहे का नाही, आडवा आहे का नाही, हा आहे का नाही? मग ही आकृती आहे, ऑप्शन नंबर एक. आलं लक्षात? ठीक आहे, आता तुम्हाला ते खूप सोपं वाटणार आहे, खूप सोपं. ह्याच्यानंतर तुम्हाला स्वतःलाच हा प्रश्न कधीच अडणार नाही. ओके, एकदम खूप सोपं वाटेल तुम्हाला. आणि कागदाचा वापर केला ना तर काहीच वाटत नाही हा प्रश्न, किती अवघड आकृती काढा. ठीक आहे, आता हा क क जे अक्षर आहे ना क, हे खूप सोपं असतं बरं का. बघा इथं काढून दाखवतो क हे अक्षर, ते आधी काढून दाखवलं आपण. क कसाही केला तरी तसाच येतो. शब्द काय, क कसाही केला तरी तसाच येतो. बघा काय होतं, उलटा सुलटा येत नाही. काय होणार आहे, आधीच मी तुम्हाला सांगितलं ही सरळ रेषा ही तशीच येईल, मधली रेषा उभी ती कशी बलटली तरी तशीच. इकडचा गोल तिकडे गेला काय आणि तिकडचा गोल तिकडे गेला काय, काय फरक होतोय? फरक होतो कसा होतो बघा. इथं त्यांनी आकृतीत काय काढून दाखवलं त्याच्यामुळे होईल थोडा, मी वेगळा काढला होता म्हणून तो पुसला. ओके, तो जो क होता ना तो वेगळा काढला होता त्यांनी. बघा तसा क काढू. ठीक आहे, इकडून पूर्ण काढला आणि इकडून दांडी अर्धी काढली. आलं लक्षात? इकडून त्यांनी जुळला नव्हता. आता काय होईल, ही बाजू इकडे जाणार आहे, ही बाजू कुठे जाणार, ही बाजू कुठे जाणार आहे इकडं. बघा बरं काय होणार, ही इकडून येणार आणि ही बाजू अशी येणार. अशी आकृती कोणती आहे, ऑप्शन नंबर दोन. ही उलटी नाही, ही नाही, ही नाही. आलं लक्षात? म्हणजे मी ते बदलवलं का, कारण मी ते दोन्ही गोल चिटकून घेतले ते. ठीक आहे, हा कचे आलंय उत्तर. ओके, चला पुढचं बघू, पुढची आकृती घेऊ. आता आपल्या समोर सराव संच आहे. अशा आकृत्या तर खूप सोप्या असतात, तुम्हाला आता त्या एकदम सोप्या जातील. बघा याच्यामध्ये काय आहे, इकडं पान आहे, इकडचं पान. हे उत्तर तुम्ही माझ्याही आधी काढाल आता, किंवा तुम्हाला एका मिनिटात लक्षात येईल, पान उलट होणार नाही, त्याच्यामुळं हे नाही हे नाही, दोन्ही गेले. ठीक आहे, मग आता इकडचीच बाजू आहे, असंच असं पण राहणार नाही, मग तिकडे जाईल. येस, हे इकडची बाजू तिकडे जाईल आणि हे असं पान होईल. ठीक आहे, आले लक्षात? म्हणजे अशा प्रकारे उत्तर येणार ऑप्शन नंबर चार. तुमचं आतापर्यंत उत्तर आलं असेल. ओके ओके आले. या प्रश्नाचं उत्तर तुमच्या समोर असेल ऑप्शन नंबर चार. ठीक आहे, आता तुम्हाला हे सोडवायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. बघा बरं, हे तर खूप सोपं आहे, हे खूप सोपं आहे, कारण हा अर्धा चंद्र आहे, याची कोणतीही बाजू तिकडे नेली तरी तशीच राहणार आहे. म्हणजे इकडचं टोक जरी इकडे नेलं तरी तसंच राहील, हे टोक असं केलं तर, आणि त्याच्यामुळे उत्तर ऑप्शन नंबर एक, खालचं वरचं हे नाही हे नाही. ठीक आहे, इतके सोपे घटक आहेत आणि नंतर ते सोपेच वाटतात. माझे शब्द लक्षात घ्या, ते तुम्हाला नंतर सोपेच वाटणार. हा जो पाच आहे ना, हा इकडे पाठवायचा आहे. ठीक आहे, थोडा झूम करतो बघा, हा पाच आपल्याला इकडे पाठवायचा म्हणजे काय करायचा, बघा आता ही जी त्याची पोटाची फुगीर बाजू आहे ना, मी काय शब्द वापरलाय, पोटाची फुगीर बाजू, ही आधी इकडे येणार आहे, लक्षात घ्या. ही पोटाची फुगीर बाजू आधी इकडे येईल, ओके, आणि त्याच्यानंतर उलट बाजू येईल. मग इकडं जाताना इकडं जाताना ही जी बाजू आहे ना त्याची, बघा बरं कोणतं उत्तर आहे तुम्ही काढायचे. चला, अशी आकृती कोणती उलटी होणार नाही, सुलटी होणार नाही, ही पण नाही. मग ही बाजू खालून, ओके, मग ही अशी आकृती येईल का बरं? अशी आकृती येणार आहे का? येस, ऑप्शन नंबर तीन हे उत्तर आहे. ठीक आहे, ओके. चला मग व्यवस्थित गोल रंगवायचा न चुकता. पुढचा प्रश्न बघू, चौथा प्रश्न. चौथा प्रश्न आहे तुमच्या समोर, चार हे अंक आहे. ठीक आहे, चार. हा सुद्धा, ही सुद्धा खूप सोपी क्रिया आहे. हा उलटा होईल का नाही, हा होईल का नाही. मग इकडची बाजू तिकडून, इकडची बाजू तिकडून, ही जी दांडी आहे, हा वरचा जो घेरा आहे हा इकडे जाईल आणि ही रेघ अशी होईल. अशी कुठे आकृती बघा कुठे आलेली आहे. ऑप्शन नंबर तीन ला आली का? आलेली आहे, येस, ओके, समजले. चला खूप छान, आता खूप वेगाने जाताल तुम्ही, तुमची उत्तर आपोआप येतील. एचं अक्षर तर खूपच सोपं असतं, हम्म हे असं आडवं होणार नाही, हे होणार नाही आणि उलट सुद्धा होणार नाही. पाण्यामध्ये उलट झालं असता, पण ते आपण आता त्याच्यावर चर्चा करणार नाही. ए कसा आहे माहिती का, ए हे अक्षर असं आहे, तिकडे गेल्यानंतर जी बाजू आहे ना ही अशीच्या अशीच राहते. ए हा उलटा केला तरी, ए हा उलटा केला तरी तसाच राहतो. ऑप्शन नंबर तीन, ओके, व्हेरी गुड. चला आता हा प्रश्न मी तुम्हाला सोडवायला देईल, हम्म तुम्ही सोडवायचा आहे, त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाकायचंय. ठीक आहे, उत्तर कमेंटमध्ये टाकायचं. बघा बरं, सोडून बघा, इथं काढून दाखवतो. ओके, चला इथं दिलेलं आहे तुम्हाला ब हे अक्षर आहे, ते इकडं काय येणार आहे, एक दोन तीन चार ऑप्शन दिलेले आहेत, यातले दोन ऑप्शन मी कट करून टाकतो आणि याच्यातलं उत्तर शोधायचे. ठीक आहे, ओके. चला अशा प्रकारे आपण आज आरशातील प्रतिबिंब आणि इमेज हे सहज सोप्या रीतीने समजून घेतलं. कागदावरची जी ट्रिक आहे ती कायम वापरा, कधीच अडचण येणार नाही. घटक आता आवडला असेल तर लाईक करा. ठीक आहे, चला थांबतोय. Good day, bye.